श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत Changdev Kale यांचे विचार. आजचा विषय आहे भीत्यापाठी भीती.
खूप दिवसांनी गावाकडचा मित्र भेटला. ख्याली खुशाली यात शेतीकामाचा विषय येणे अपरिहार्य होते. शेतीकामात पिकांना विहिरीचं अथवा बोरवेलचं पाणी देणं हा एक महत्त्वाचा भाग असतो. ही कामगिरी पार पडणे वाटते तशी सोपी नाही. कष्टाची जरी सवय असेल तरीसुद्धा ती सोपी नाहीच. याचं कारण शेताला पाणी देण्यासाठी जी थ्री फेज विजेची लाईन येते ती आठवड्यातून एकदा दिवसा आणि दुसऱ्या आठवड्यात रात्रीची. बरं, वेळ रात्रीची असते ती साधारणतः 11च्या नंतरची असते, सकाळी उजेडेपर्यंत 8 तासांची. म्हणजे तो अख्खी रात्र अंगावर घेत शेताला पाणी पाजण्याचं काम करत राहतो एकटाच. आजूबाजूला कोणीही नाही, निवांत, बाकीचं सगळं शांत शांत. तुला भीती नाही वाटत अशा वेळी? मीच कल्पनेने घाबरत विचारलं. तर तो हसला. पाईपातून बदाबदा पाणी दांडात फेकल्यासारखा, दांडातलं पाणी वाफ्याकडे झेपावत निघाल्यासारखा. माझा चेहरा खरंच काळोखात एकटा सापडल्यासारखा झाला. तसा हसणं थांबवून त्याने खुलासा केला, भाऊ भीती कशाची? वाघाची की कुत्र्याची, चोराची की सापाची? फुरसत असते कुठं विचार करायला आणि भीती वाटायला. सारखं पाण्यामागे धावावं लागतं फावडं घेऊन पाण्यातून, आणि फावडं असतंच की हातात, मग कोण येईल अंगावर? शिवाय बॅटरी असतेच. बरं, हे काही एका दिवसाचं नाही, नेहमीच झालं. मग भीती बाळगून कामाला नकार देणार का? चोर चोरी करायला येतात ते रात्रीच, वाघ साप बक्षीस शोधण्यासाठी बाहेर पडतात तेही रात्रीच. आणि हा म्हणतो भीती कशाची? अंगावर काटाच आला. भीती वाटत नाही असा कुणी या जगात आहे यावर विश्वास ठेवायला माझं मन कधीच तयार होत नाही. प्रत्येकाला कशाची ना कशाची भीती असतेच. परीक्षेत सगळे पेपर उत्तम गेले तरी आपला क्रमांक खाली जाईल का याची भीती मनात असतेच. रात्री अपरात्री एकटा माणूस आपल्याच हद्दीत असला तरी कुठून कोण अंगावर येईल याची भीती सारखी असतेच. एखाद्या व्यवहारात फसगत होण्याची, तोटा होण्याची भीती असतेच. खिशात पैसे असतील, अंगावर दागिने असतील तर भीती त्याला बिलगून सोबतच करीत असते. उरले प्राणी, कुत्रा, साप यांची भीती वाटत नाही असे कोणी छातीवर हात ठेवून सांगू शकत नाही. सांगत असतील तर त्यांचं कौतुक करायला हवं. तसं मी माझ्या मित्राचं केलं. मानलं बुवा तुला, खरा हिमतीचा माणूस तो. आपली नाही अशी हिंमत होणार एकट्याने अंधारात उभा राहून शेतात पाणी भरण्याची. मित्रानं पाठीवर हात ठेवला.
आपल्याला आपलं काम आपणच पार पाडायचं बंधन आहे. अशा वेळी भीती बाळगून कसे चालेल? घडतं ना, अचानक उसात फडफड होते, काळीज उडतोच अंधारात, पायाखाली अचानक साप निघणार नाही याची खात्री कशी देणार? भीती प्रत्येकाला असते. आपला जीव आपल्याला प्रिय असतोच, पण म्हणून काम टाळता येत नाही. शेवटी होऊन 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 काय होईल? चार फाटके अंगावर बसतील. चोर असेल तर, कुत्रा असेल तर 14 इंजेक्शन घ्यावी लागतील, साप असेल तर दवाखाना आहेच, नाहीतर त्याचा इतका विचार काय करायचा? अशा गोष्टी रात्रीच घडतात असं नाही, दिवसाही घडतात. अनेक जण गेले अशाने, म्हणून थांबतात का घरात कोणी बसायचं? भीती ही नैसर्गिक भावना आहे. मानसिक कमकुवतपणाही तिच्या मुळाशी असतोच. काहीतरी गमावं लागणार, त्रास सहन करावं लागणार, टोकाचं पाऊल म्हणजे मृत्यू, ही कल्पना भीतीच्या पोटात असते. अशा वेळी दिलासा देणारी गोष्ट असते ती हाती संरक्षण देणारी काठी असावी तशी आव्हान स्वीकारणाऱ्या मनाची तयारी. पळ काढण्याऐवजी प्रतिकारासाठी सिद्धता ठेवायची. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस असतो, पण ब्रह्मराक्षसाला भीत्याची भीती नसते असे कोणी वाचले आहे का?
भीत्यापाठी भीती. चांगदेव काळे यांचे विचार श्रोते हो आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.